जागतिक लेवलवर असणारी प्रमुख संघटना INO, United Nations of Organisation, ज्या संघटनेची स्थापना चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीसला आहे. ज्या संघटनेचं मुख्यालय न्यूयॉर्कला आहे. ज्या संघटनेचा संस्थापक फ्रँकलिन रुझवेल्ट होता. ज्या संघटनेचा पहिला अध्यक्ष ट्रुगवेली होता आणि या संघटनेचा सध्या अध्यक्ष आहे अँटोनिया गुटेरस. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, या संघटनेच्या अंतर्गत चालणारी ही जी संघटना हिचं नाव आहे युनेस्को. म्हणजे जर हिचा लॉंग फॉर्म पाहिला तर National Educational Scientific and Cultural Organisation. या संघटनेची स्थापना आहे पोरो सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस. या संघटनेचं मुख्यालय आहे पॅरिस या ठिकाणी. आता महत्त्वाची गोष्ट, ही संघटना काय करते तर तुमच्या देशात नैसर्गिक आणि सांस्कृतिक म्हणजे एखादा किल्ला असेल, ऐतिहासिक वस्तू असेल किंवा एखादं अभयारण्य किंवा एखादं उद्यान असेल, कळलं, त्याला काय करते, जागतिक वारसा स्थळ डिक्लेअर करते, वर्ल्ड हेरिटेज. मग जर आपण पाहिलं तर आपला महाराष्ट्र या गोष्टीत कमी नाही आणि काल महाराष्ट्राचा मान आणखी उंचावला गेला, कारण अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये नामांकन मिळालेलं आहे. त्यामध्ये अकरा किल्ले आपल्या महाराष्ट्रातले आहेत. एक किल्ला जिंजी हा तामिळनाडू नावाच्या राज्यातला आहे. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, या अगोदर महाराष्ट्रातल्या सहा स्थळांना या वारसा स्थळ यादीमध्ये नामांकन मिळालेलं आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीला आपलं पहिलं स्थळ त्या ठिकाणी गेलं होतं, त्याचं नाव आहे अजिंठा लेणी. मग यामध्ये वेरूळच्या लेण्या, त्याच्यानंतर एलिफंटा लेणी, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे, पश्चिम घाट आहे आणि व्हिक्टोरिया मेमोरियल. तर या सहा ठिकाणांचा या अगोदरच यामध्ये समावेश होता. आता अलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची बारा किल्ले. पाच दोन हजार चोवीसच्या अगोदरचा जर आपण इतिहास पाहिला तर यामध्ये तुम्हाला एक गोष्ट क्लिअर होईल की बेचाळीस ठिकाणं या अगोदर या युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळ यादीमध्ये होते. त्रेचाळीसावं ठिकाण आसाम नावाच्या राज्यामध्ये पहा मोहदम्स म्हणजे काय बाबा, तर ओहम राजघराण्यांची जी काही दफन प्रक्रिया होती ती कशी आहे त्या संदर्भाचं हे ठिकाण आहे. आता एखाद्या किल्ल्याला, एखाद्या उद्यानाला जागतिक वारसास्थळ यादी देण्यासाठी त्या सरकारनं ते ठिकाण स्वच्छ ठेवायला पाहिजे, त्याचं संवर्धन करायला पाहिजे, त्याचं संरक्षण करायला पाहिजे. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर करून मतं मागवायचे, मतं मागल्याच्या नंतर सत्तेत यायचं आणि हेच दलिंदर पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधायला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालायला हे तयार होत नाहीत. ही देखील या महाराष्ट्राची शोकांतिका आहे. किल्ले बुरुज ढासळत आहेत, त्या ठिकाणी जे नाही पाहिजे त्या ठिकाणच्या ज्या अनुचित अतिक्रमण असतील, ज्या ज्या गोष्टी वाढलेल्या आहेत त्या कंट्रोल करायला सरकारकडे लक्ष नाही. आणि कलम एकोणपन्नास सांगते राज्यात असणाऱ्या ऐतिहासिक वास्तुशिल्प, गड, किल्ले, लेणे यांचं संवर्धन कोण करायला पाहिजे, तर राज्य सरकारनं करायला पाहिजे. मात्र तुम्ही एकच काम करा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा उदो उदो करा, त्यांच्या नावाचा वापर करा. आम्ही लोक भावनिक आहोत, आम्ही तुम्हाला मतदान देणार. आणि मग एकदा तुम्ही सत्तेत आले की शिवाजी महाराजांच्या विचारांना, शिवाजी महाराजांच्या स्मारकांना आणि शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे त्याला विसरायला मात्र तुम्ही मोकळे. तर असो, ही इनो नावाची जी इन नावाची संघटना आहे, या संघटनेअंतर्गत काम करणारी जी युनेस्को नावाची संघटना आहे, या संघटनेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये नामांकन मिळालं. पण एवढं सोपं नाहीये, यामागं फार मोठा इतिहास आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी पासून आपण यामध्ये आपलं स्थळ मिळावं, आपल्याला नामांकन मिळावं, आपल्याला तो दर्जा मिळावा यासाठी बेजार होत असतो. आणि मग असंच आपण बेजार होऊ लागलो जानेवारी दोन हजार चोवीस पासून. अठरा महिन्याचा कालखंड ओलांडलाय. या अठरा महिन्याच्या कालखंडामध्ये पहा, ते लोक आपल्या इथं प्रत्येक किल्ल्याची त्यांनी पाहणी केली. त्यांनी म्हणणं आलं, बाबा ही किल्ले विस्तृत स्वरूपात विखुरलेले आहेत म्हणून यांना नामांकन द्यायचं का नाही. पण त्यावेळेस सत्तेचाळीसावी बैठक या युनेस्को संघटनेची पार पडली आणि सत्तेचाळीसाव्या बैठकीमध्ये वीस राष्ट्र त्या ठिकाणी उपस्थित होते. प्रत्येक राष्ट्राने छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मांडला, त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी परकीय राष्ट्र असून देखील जे ग्रीक नावाचं राष्ट्र आहे त्या ग्रीक राष्ट्रानं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो शौर्याचा इतिहास आहे त्या ठिकाणी वाचून दाखवला. सोबत मेक्सिको नावाचा देश आहे त्या देशानं देखील छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन केलं, त्यांच्या कार्यांना वंदन केलं. पण आजही काही भिकारचोट बांडगुळ आहेत ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव पटत नाही आणि त्याच तुर्कीनं वीस राष्ट्रांपैकी आपल्या विरोधात मतदान केलं, ही देखील गोष्ट न विसरण्याजोगी आहे. मग या ठिकाणी बाबा आपल्या भारताचा युनेस्कोमध्ये जो काही राजदूत आहे त्या युनेस्कोमध्ये असणारा जो राजदूत आहे त्या राजदूताचं नाव आहे विशाल शर्मा. जो माणूस गेली वर्षानुवर्षे आपल्या भारतातल्या स्थळांना वारसा यादीमध्ये नाव मिळावं यासाठी बेजार व्हायचा, त्याच्यासोबत महाराष्ट्रातल्या दोन लोकांनी आपल्याला मदत केली, विकास खरगे आणि हेमंत दळवी. महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी देखील ही बाजू वारंवार लावून धरली असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मत आहे. त्यानंतर मुख्य गोष्ट आहे की छत्रपती संभाजीराजे यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे काही शौर्याच्या भरोशावर, त्याच्यानंतर रक्त आणि महत्त्वाची गोष्ट मावळे यांच्या समीकरणावर आधारित गनिमी कावा करून खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हाला जगण्याचा स्वाभिमान ज्या महापुरुषांना प्राप्त करून दिला, जे अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना वारसास्थळ मिळावं म्हणून अनेकांनी प्रयत्न केले आणि त्यातून शेवटी या युनेस्को संघटनेमध्ये अंतिम सत्तेचाळीसाव्या बैठकीत वीस राष्ट्रांपैकी अठरा राष्ट्रांनी आपल्या बाजूने मतदान केले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शेवटी यांना मानावा लागला आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये नामांकन मिळालं. म्हणजे या अगोदर आपले त्रेचाळीस स्थळ होते आणि आता नव्यानं बारा, म्हणजेच आपले जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये एकूण किती ठिकाणं असतील तर पंचावन्न आहेत. या अगोदर महाराष्ट्रामधले सहा प्रमुख ठिकाणं होते, एलिफंटा लेणी, वेरूळ लेणी, अजिंठा लेणी, पश्चिम घाट, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि व्हिक्टोरिया राणी मेमोरियल. आता यानंतर महाराष्ट्रातले बारा म्हणजे महाराष्ट्रातले अकरा किल्ले आणि जिंजी नावाचा तामिळनाडू नावाच्या राज्यात असणारा हा एक किल्ला. पण हे सर्व किल्ले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाची यशोगाथा आहेत आणि म्हणून या किल्ल्यांना युनेस्को संघटनेनं काय केलंय, जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये काय केलंय, नोंदित केलंय, वर्ल्ड हेरिटेज. मग त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी, तुमच्या आमच्या इतिहासाची धगधगती ज्वाला म्हणजेच रायगड याला देखील काय झाले तर जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये अलीकडं घोषित करण्यात आले. त्यानंतर राजगड आहे, त्यानंतर अतिशय प्रचंड दुर्गम असणारा आणि जिथं अफजल खानाचा कोथळा काढण्यात आला तो गड म्हणजे प्रतापगड, छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान, तुमच्या आमच्या स्वाभिमानाचं प्रतीक छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान असणारा शिवनेरी, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग म्हणजे सागरी किल्ल्यांचा देखील या जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे, समावेश करण्यात आलेला आहे. यानंतर लोहगड, पन्हाळा, त्यानंतर खांदेरी, सालेर आणि मुख्य गोष्ट लक्षात घ्यायचं तामिळनाडू नावाच्या राज्यातला जिंजी नावाचा किल्ला. म्हणजे पहा, आज आपण एखाद्या माळरानावर एखाद्या डोंगरावर चढताना वॉकिंग करायला जायचं म्हणतो, पण त्या ठिकाणी तुम्हा मला चांगल्या पद्धतीने जगता यावं, गुन्ह्या गोविंदानं नांदता यावं म्हणून दररोजच मावळे अशी सैर करायची. ही अशी अतिशय दुर्गम किल्ले होते, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांच्या मदतीनं तुम्हा आम्हाला तुमचा स्वाभिमान प्रेरित करून स्वराज्य कसं निर्माण करायचं याची एक आगळी वेगळी शिकवण दिली. आज आपण खऱ्या अर्थानं पाहिलं तर बाबा तुमच्या घरात असणारी तुळस गोठ्यात असणारी गाय आणि घरात सुरक्षित असणारी माय ही कोणामुळे असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. आणि तोच वारसा पुढं घटनेमध्ये चालवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलंय. म्हणून ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या की बाबा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बारा किल्ल्यांना काय मिळालंय तर जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये नामांकन मिळाले. ही आपल्यासाठी अतिशय गौरव, आपला अभिमान उंचवणारी बाब आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांचे बारा किल्ले या अगोदर भारतातले एकूण त्रेचाळीस ठिकाणं, महाराष्ट्रातले या अगोदरचे सहा ठिकाणं आणि युनेस्को नावाची संघटना इनोच्या अंतर्गत काम करणारी, ज्या संघटनेची स्थापना सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस असून संघटनेचं मुख्यालय पॅरिस या ठिकाणी आहे. आणि याच ठिकाणी पार पडलेल्या परिषदेमध्ये वीस राष्ट्रांपैकी अठरा राष्ट्रांचे मिळालेलं आपल्याला मत, अठरा राष्ट्रांनी आपली केलेली पाठराखण आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा जनजागर हीच आपल्या कामाची पावती आहे. सरकारला फक्त विनंती आहे, आता जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना एवढं मोठं चांगलं स्थान मिळाले. तुमचं काम आहे की केवळ मतांचा वापर मिळवण्यासाठी, मत मिळवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करून तात्पुरतं वरवर करण्यापेक्षा किल्ल्यांचं संवर्धन करा, किल्लेची डागडुगी असेल ती बरोबर करा, त्या ठिकाणचे अतिक्रमण हटवा, त्या ठिकाणी ज्या ठिकाणी किल्ले पडायला आलेत, ज्या ठिकाणी बुरुज ढासळलेत ते बरोबर करसाल अशी एक अपेक्षा तुमच्याकडून करतो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो, थांबतो. उद्या भेटू पुन्हा याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय भारत, जय संविधान.